नमस्कार, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचं आहे चॉकलेट प्लम केक. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चेरी घेतलेली आहे, त्यानंतर ब्लॅक मनुके आहे, हे ग्रीन मनुके आहे आणि टुटी फ्रुटी घेतली आहे ग्रीन रेड आणि ही ऑरेंज कलरची आहे. तर आता आपण या बाउलमध्ये घालूया. त्यानंतर थोडीशी किवी घेतलेली आहे, ते घालायची आहे आपल्याला. आणि ऑरेंज ज्यूस घालायचा आहे 1 कप. तर 1 कप ऑरेंज ज्यूस घालत आहे आणि छान आपल्याला 2 तासासाठी तसंच ठेवायचं आहे. तर 2 तासानंतर आपण बघूया. तर हा ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे मी. तर 2 तास झालेले आहेत. यामध्ये घालायचं आपल्याला तेल. तर अर्धी वाटी तेल घालत आहे. तर 1 कप मैदा घेतलेला आहे, यामध्ये घालायचं आपल्याला चाळणीमध्ये. अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. कोको पावडर घेतली आहे 2 चम्मच, बेकिंग पावडर 1 चम्मच आणि सोडा घेतलेला आहे थोडासा 0.75 चम्मच. जर तुमच्याकडे यामध्ये एखादी वस्तू जर नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. आता यामध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर गाळून घेऊया आपण व्यवस्थित छान. ते चम्मचने असं गाळून घेत आहे मी पूर्ण. तर इथे आपलं सर्व चाळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेते. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, बदाम, काजू आणि अक्रोड घेतलेले आहे बारीक तुकडे करून, ते घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर मिक्स करून घेते. तर हे छान आपलं असं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता टीन घ्यायचं आहे आपल्याला. टीनला तेल लावून घेतलेलं आहे मी. आता हे बॅटर आपण यामध्ये ओतूया.
तर सर्व बॅटर ओतून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे असं 2-3 वेळेस. आणि गॅसवर कुकर ठेवलेला आहे मी गरम होण्यासाठी आधीच. कुकरमध्ये केक बनवायचा आहे आपल्याला. तर कुकरमध्ये ठेवूया आपण. स्टँड ठेवलेला आहे कुकरमध्ये. आणि आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. 40 ते 45 मिनिटासाठी केक बेक करायचा आहे कमी गॅसवर. आणि रिंग आणि शिट्टी काढून घेतलेली आहे मी. आता झाकण लावून घेते आणि 40 मिनिटानंतर दाखवते तुम्हाला. तर अर्धा तास झालेला आहे, आपण झाकण काढून चेक करूया. तर यावर आता आपल्याला टुटी फुटी घालायची आहे थोडीशी. आणि परत 10 ते 15 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला. तर 10 ते 15 मिनिटासाठी झाकण लावून ठेवते मी. तर 45 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर टूथपिक घालून चेक करते मी. तर टूथपिक क्लीन निघालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी केक बाहेर काढून ठेवूया. तर इथे केक आपला पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण बाहेर काढून घेऊया. त्यासाठी आपण कडा मोकळ्या करून घेऊया साईडच्या चाकूने. आणि केक आपण बाहेर काढून घेऊया. तर इथे छान आपला केक बाहेर निघालेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेला आहे. चला तर आता आपण केक कट करून बघूया. खूप छान झालेला आहे केक. तर बघू शकता आपला प्लम केक रेडी झालेला आहे आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तर प्लेटमध्ये केक ठेवलेला आहे मी, बघू शकता किती छान झालेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे, जाळी पडलेली आहे आणि अंड्याचा अजिबात वापर केलेला नाही यामध्ये, तरी खूप छान झालेला आहे. तर तुम्हीही करून बघा या पद्धतीने आणि कसा झाला केक ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.